वैभव वाटावं, ज्यांचा सार्थ अभिमान वाटावा, ज्याच्या रमारमामध्ये ज्याच्या रोमारोमामध्ये रक्त आहेत, त्या रक्ताला जगण्याचा काहीतरी अर्थ आहे, त्या रक्ताला कुठंतरी स्वतःच्या जगण्याचा जर अभिमान वाटत असेल, स्वतःच्या ज्याला स्वतः स्वतःचा स्वाभिमान आहे, मी कोण आहे, त्याला जे व्यक्तित्व समजलं पाहिजे त्या म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर. आमची संगीताताई ज्यांचा महिला उद्योजक म्हणून सत्कार केला, अहिल्याबाईंचा वारस म्हणून विदर्भामध्ये ज्या जन्माला येत आल्या, विदर्भामध्ये अहिल्याबाईंचा वारस म्हणून जपण्याचा प्रयत्न करतायत. आणि मला वाटते अहिल्याबाई नंतर, राजमाता अहिल्याबाई नंतर जर कोणाचा जर तुम्हाला आदर्श ठेवायचा असं मुलींनो, तर संगीताताईंचा ठेवा. कारण कुठं जन्मला हा महत्वाचा नाही हो. बिरुदेवचं नाव घेतलं कोणीतरी, याच्यामध्ये अनेक जण बिरुदेव बस बसलेले आहेत तुमच्या समोर नाही का? पहिली पिढी, अरे मेंढ्या ज्यांनी सोडल्या पहिल्यांदा आणि कुठतरी नोकरी पेशामध्ये आले, सुधारित समाजामध्ये घुसले, ते पहिल्यांदा अनेक जण आहेत. मग बिरुदेवचं आम्ही नाव घेतोय, असे अनेक बिरुदेव मेंढपाळ करताना आहेत. मग त्या मेंढपाळांमधले जे काही बिरुदेव शोधून इथं आणण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे आणि याच्याचसाठी जयंत्या पुण्यतिथ्या घ्यायच्या आहेत. मगाशी कार्तिक साहेबांनी सांगितलंय की कोणीतरी आमदार आलेला नाही, त्यांनी निवेदन दिलं. साहेब ते सत्तेत आहे ना, जे धनगरांची शोकांतिका अनेक कार्यक्रम पाहिले मी, सत्तेत असलेले तुमच्या जवळ येत नाही. तो तुम्ही काही आक्षेप घेऊ नका, तुम्ही नेहमीच सोबत आहात. भुयार साहेब तुम्ही आमच्या सोबत आहात, वरुडकरांच्या सोबत आहात. पण माझा जो अनुभव आहे महाराष्ट्रातला, त्या धनगरांच्या सोबत सत्तेतले कधीच नसतात. हा एक मी राजकीय समीक्षक आहे साहेब, मी माझं पीएचडी माझं धनगरांच्या राजकीय नेतृत्व आणि जाणीव जागृतीवर आहे आणि म्हणून जे बोलेल मी कोणाचं समीक्षणात्मक बोलेल, पण तो हे काही कोणाचा टीकात्मक नाही, कुठेही करणार नाही. पण आज मात्र एक महत्वाचा विषय, तीनशेवी जयंती असल्यामुळे राजकीय बोलणार नाही. आज आम्हाला अहिल्याबाई होळकरांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणे आवश्यक आहे. हे बाळांनो, एक काय असतो, जो फोटो आहे ना, तो फोटो हे बाई ए माई मोबाईल वाली ठेव ना, आम्हाला हेच तर समजत नाही कुठं काय करायचं. जे फोटो दिसतो बेटा, हे चित्र चित्र दिसतं, ते चित्र नाही, चित्राच्या मागे एक चरित्र आहे. हे ज्या दिवशी समजेल ना आम्हाला, त्या दिवशी आम्ही अशा संगीत काय म्हटलं समजलं वाक्य? नाही तर असे किती भाषण ऐकले तरी कधीच विरोध घडत नाही. भाषणांनी नाही, त्या प्रेरणेतून आम्ही काहीतरी घडत असतो. मग आज अहिल्याबाई होळकरांचं जे चित्र आहे, ते कोणाचं घोडावर असेल, कोणी शिवपिंड घेऊन असेल, कोणतं तलवार घेऊन असेल, मला माहित नाही, पण मला माहित आहे की त्या चरित्रामध्ये मला उद्धार करण्याची ताकद आहे.
समजलं का शब्द काय म्हणलं मी? ते अहिल्याबाई होळकरांचं चित्र कोणती शिवपिंड घेऊन असेल, कोणती तलवार घेऊन असेल, कोणती घोड्यावर असेल, कोणती पूजा करत असेल, पण मला एवढं माहित आहे की ते जे चित्र आहे त्या चित्राच्या मागे जे चरित्र आहे त्या चरित्रामध्ये मात्र माझा उद्धार करण्याची ताकद आहे. हे ज्या मुलीला समजेल, ज्या मुलाला समजेल, ज्या माणसाला समजेल तो भीक मागत नाही हो. कारण या जगामधला तुमचा जो इतिहास आहे कर्तृत्वाचा इतिहास आहे, कर्मण्यवादाचा इतिहास आहे. काय म्हटलं मी? शब्द, शेवटचा शब्द कर्मण्यवादाचा. तुमचा जो इतिहास आहे कोणता म्हटलं मी? कर्मण्यवादाचा. आणि जो कर्मठ माणूस असतो तो कधीच भिकारी नसतो, कधीच तो लाचार नसतो. आणि म्हणून या धनगरांमधून संख्या कमी असली तरी वेगळा काळमेघ साहेब टेन्शन घेऊ नका, कारण कर्मठ माणसं बसलेले आहेत. ही कर्मठ माणसं इतिहास घडवत असतात. तुम्हाला माहित आहे या इतिहासामध्ये भारतातल्या कोणत्या कोणत्या स्त्रिया माहित आहेत? कोणत्या कोणत्या स्त्रिया माहित झाल्या तुम्हाला आतापर्यंत? सांगा मुलींनो किंवा ताई साहेब, तुमच्यापर्यंत कोणत्या कोणत्या स्त्रिया आल्या? नाही आल्या, कारण तुम्हीच गेला नाही तिथपर्यंत. आम्हाला जिजाऊ शिवाजी घडवला म्हणून आमच्यापर्यंत आल्या, बरोबर आहे? म्हणजे एका मुलाला जन्म दिला आणि तो एक या रयतेचा राजा बनला म्हणून त्याला जन्म देणारी आई महान झाली. या समाजाला शिक्षणाचा वारसा देणारी सावित्री तुमच्यापर्यंत पोहोचली की ज्या पतीचा जो काही उद्देश होता समाज सुसंस्कृत झाला पाहिजे, सामाजिक दृष्ट्या प्रगल्भ झाला पाहिजे असा म्हणणारा महात्मा ज्योतिराव फुले त्याच्या खांद्याला खांदा लावून समाज प्रबोधनाचं, समाज शिक्षणाचं, घराघरात शिक्षण पोहोचवण्याचं काम करणारी सावित्री पोहोचली तुमच्यापर्यंत. या देशाला घटना देणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या त्या सुखदुःखात समाविष्ट होऊन त्यांना मरेपर्यंत साथ देणारी रमाई पोहोचली. त्याच्या वरचं नेतृत्व किंवा त्याचं कर्तृत्व किंवा त्याच्या समोरचं जीवन जगणारी कोणती अहिल्या लक्षात आली तुम्हाला? मग आज जो काही अहिल्याबाई होळकर येत आहे ना, तीनशेव्या जयंत्या निमित्तानं मला शोकांतिका वाटतं, अहिल्याबाई होळकर ह्या फक्त धार्मिक दृष्टिकोनातून तुमच्या समोर प्रोजेक्ट केला जात आहे. हे माझं टीकात्मक परीक्षण नाही, एक समीक्षण आहे. काय म्हटलं, गेल्या वर्षातले जे काही उपक्रम पहा संपूर्ण भारतातले, काय म्हटलं मी, ते कोणत्या अँगल येत आहे? अहिल्याबाई होळकर पहिले आमच्या समोर पिंड ठेवलेली अहिल्याबाई माहित होती, दहा पंधरा वर्ष झाले कुठेतरी ती तलवार आणि राज्यकर्ती म्हणून होत आहे. परंतु हे वर्ष जे काय तीनशेवी जयंती म्हणून मानलं जात आहे, मनवलं जात आहे, त्याचा बहुतांश कार्यक्रम जे आहे त्या बहुतांश कार्यक्रमातला भाग बहुतांश भाग हा धार्मिक दाखवला जातो आहे. आणि मला सांगा, धर्माने माणसं मोठी होत नसतात. इथं जे मगाशी मला वाटते काळमेघ साहेबांनी भुयार साहेबांचं उदाहरण सांगितलं की इथं जे कामं सांगितले, कुठल्या तरी निधी वगैरे आणला, साहेबांनी पूजा केली म्हणून हे नाही सांगितलंय, कुठलं कुठेतरी श्रद्धास्थान असावं त्याची ती पूजा करत असावे, पण त्यांचा उल्लेख कोणता झाला? त्यांच्या कर्माचा झाला. त्यांनी जे काही अनुदान आणलं, हे तर मला वाटतं सभागृह सुद्धा साहेबांच्या याच्यातून आलेलं आहे. हे कर्म म्हणजे कर्मातूनच माणसं मोठे होतात, धर्मातून नाही. हा पहिल्यांदा महत्वाचा मुद्दा आपल्या लक्षात घेणं आवश्यक आहे. मग कर्म जर करायचं असेल तर सत्ता सुद्धा पाहिजे साहेब. भोयर साहेबांना जे काही केलं, एवढं सारं केलं, ती सत्ता त्यांच्या हातात आली म्हणून केलं. आणि अहिल्याबाई होळकरांनी अठ्ठावीस वर्ष तुमच्या हिंदू धर्माचं रक्षण केलं म्हणतात. मी नाही म्हणत, तुम्ही म्हणता, म्हणणाऱ्याने म्हणा. परंतु हिंदू धर्माचं रक्षण करण्याच्या अगोदर त्यांनी त्यांच्या घराण्याचं जे काही कुलदैवत होतं, जे काही त्यांची परंपरा होती, ती जपण्याचं काम अहिल्याबाई होळकरांनी केलं. आज आम्हाला काशी विश्वेश्वराचं मंदिर पुनरुत्थान का म्हणतात, जीर्णोद्धार केला कोणी? अहिल्याबाई होळकरांनी किती मोठ्या मोठ्या शब्दात मांडला. ठीक आहे, अरे या जग जगाच्या पाठीवर तिला तोड नाही. काश्मीर ते कन्याकुमारी आणि कच्छ ते बंगाल हा संपूर्ण भारत, या भारताच्या भूमीमध्ये कुठल्याही प्रत्येक टोकाला त्यांचे काम आहे हो. एवढा कशाच्या भरोशावर? सत्तेच्या भरोशावर होतं. मग काशी विश्वेश्वराचं मंदिर म्हटलं होतं, मी जीर्णोद्धार जो केला होता तो जीर्णोद्धार का केला? आज आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी तिथं त्यांची प्रतिमेचा प्राणप्रतिष्ठा केली, ठीक आहे, इथपर्यंत आहे. पण काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा इतिहास जेव्हा पाहू त्यावेळेस लक्षात घ्या की ते त्यांच्या सासऱ्याचं स्वप्न होतं. हा कधी आम्ही इतिहास लक्षात घेऊ? त्यांनी आपल्या सासऱ्याच्या हातून घडावाचं जे काम होतं ते राहून गेलं, ते पूर्ण करण्याचं काम अहिल्याबाई होळकरांनी केलं. आता तुम्हाला कसा, जे काही मोगल शासक होते त्यांनी जो काही काशी विश्वेश्वराचं मंदिर उद्ध्वस्त केलं होतं आणि त्यावेळेस मल्हारराव जो त्यांनी अटकेपार झेंडे फड फडकवले, जो या भारत भूमीतील सर्वात पराक्रमी सुभेदार म्हटलं जात होतं, त्या सुभेदार त्यांनी ठरवलं होतं की जे काही मोगलांचं जे काही याचा काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जो काही तोडफोड केली होती त्याचा जीर्णोद्धार आम्ही करणार, परंतु त्यांना रोखल्या गेलं. इथली जी भटशाही होती त्या भटशाहीनी म्हटलं होतं, हे वाक्य आहे, मी माझ्या बोलतो नाही, इतिहास वाचा. त्यांनी म्हटलं की तुम्ही मल्हारराव तुम्ही जर या मंदिराचा जीर्णोद्धार करतील तर इथले जे मुस्लिम मुस्लिम शासक आहे ते आम्हाला त्रास देतील आणि म्हणून तुम्ही त्याचा जीर्णोद्धार करू नका. या अटीवर यासाठी मल्हाररावांनी त्या काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला नाही. मात्र राहिलेले स्वप्न अहिल्याबाई होळकरांनी पूर्ण केलं. हा कधी आम्ही स्वीकार? ठीक आहे, आज जीर्णोद्धार झाला जाऊ द्या, पण आज तुम्ही त्याला धार्मिक दृष्टीने घेता, घ्या, ठीक आहे, हिंदू धर्माचं रक्षण केलं, पण हिंदू धर्माच्या अगोदर रक्षण केलं असताना कुठल्या मुस्लिम धर्माच्या विषयी आतंक का म्हणता येईल असा अघोरी काही सांगितलं का त्यांनी कधी? या धर्माचा विरोध त्या धर्माचा विरोध कधी केला का? नाही. असं असतं तर कुठल्या परराज्यामध्ये सुद्धा त्यांनी कामं केले नसते. जोपर्यंत तुम्ही परधर्म सहिष्णुता ठेवणार नाही, काय म्हणलं मी, कोणता शब्द वापरला यार? परत ऐकताय तुम्ही, परधर्म सहिष्णुता म्हटलं. परधर्म सहिष्णुता. मी माझा जर माझा हिंदू असेल पण जर मुस्लिम असेल तर माझ्या धर्माप्रमाणे हिंदू इतरांचे सुद्धा धर्म आहे. मला जसं माझ्या धर्मानुसार वागण्याचा अधिकार आहे तसाच दुसऱ्याला सुद्धा त्याच्या धर्मानुसार वागण्याचा अधिकार आहे. आणि प्रत्येकाने जर आपापल्या धर्मानुसार वागत असताना जर प्रत्येकाने आपल्या धर्माची तत्व जर अनुसरली तर या देशात त्या जगात शांतीशिवाय दुसरं काही निर्माण होऊ शकत नाही. आणि म्हणून जगातिक शांततेचा मार्ग सुद्धा गौतम बुद्धानंतर जर कोणी सांगितला असेल तर अहिल्याबाई होळकरांनी आहे. म्हणजे मी बौद्ध धर्माचं समर्थन नाही करत, म्हणजे हिंदू धर्माचा आणि बौद्ध धर्म, जैन धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, याचा जर सारांश असेल तर अहिल्याबाई होळकर आहे. हा का कधी आहे? मला धर्माच्या पलीकडे न्यायचा आहे अहिल्याबाई होळकरांना. केवळ धर्माच्या भरोश्यावर अहिल्याबाई होळकरांनी काम केलं नाही. आध्यात्मिक म्हणतात बघा, अध्यात्माच्या म्हणजे देवदेवाच्या पलीकडे जाऊन आपण ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस अध्यात्म या विश्वाचा संचालक. बघा, अहिल्याबाई होळकरांनी काय म्हटलं, जरी अठ्ठावीस वर्ष राज्य केलं, राणी होती, राणी असली तरी त्यांनी म्हटलं होतं हे राज्य माझं कोणाला कोणाला अर्पण आहे? ईश्वराला अर्पण आहे. हे सगळं जे घडत आहे ते ईश्वराला, शिवाला अनुसरून होत आहे. शिव माझ्या हातून करतोय. शिव म्हणजे कोण? जी या जगातली अलौकिक शक्ती, मग मुस्लिमान मुस्लिम सुद्धा त्या अलौकिक शक्तीला मानतात, बौद्ध सुद्धा मानतात, प्रत्येक ख्रिश्चन सुद्धा मानतात, प्रत्येक धर्माचा माणूस त्या अलौकिक शक्तीला मानतो. म्हणजे प्रत्येक जण जर त्या शक्तीला अनुसरून जर काम केलं तर नक्कीच या जगाचा मानवतेचा उद्धार होऊ शकतो. अशा प्रकारचा विचार अहिल्याबाई होळकरांचा होता. आणि म्हणून शेवटच्या शब्दामध्ये मी सांगतो बाळा, ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तो जगावर लोकाभिमुख राज्य करू शकतो. काय म्हणलं माय? काय म्हणलं माय? ज्या मनगटात, हे मनगट बघा, बांगड्या नाही, ज्या मनगटात काय पाहिजे? बळ, बुद्धी आणि काय पाहिजे? चातुर्य पाहिजे. आम्ही बाबांकडून धागे बांधतो, नो, काही गरज नाही. काय पाहिजे त्याच्यामध्ये? बळ पाहिजे. मनगटात बुद्धी म्हणजे बळ पाहिजे, बुद्धी आणि चातुर्य याच्यामध्ये पाहिजे, तो लोकाभिमुख राजा बनू शकतो. आज संगीताताईंचं मी उदाहरण देतो. आज ह्या आमच्या इच्छा वरूणच्या लोकांनी त्यांचा जो सत्कार केला, खऱ्या अर्थाने कर्माचा सत्कार केला, अहिल्याबाई होळकरांच्या वारसाचा सत्कार केला. कारण जगामध्ये काम करत असताना जे काही बळ पाहिजे असतं ते मनगटात बळ आहे.
बुद्धी, एखादं काम सक्सेस करण्यासाठी जे बुद्धी पाहिजे आणि ती करून आणण्यासाठी जे चातुर्य पाहिजे एका प्रत्येक नारीमध्ये आणि पुरुषामध्ये येतील त्या दिवशी खऱ्या अर्थाने साहेब कुणाला मागण्याची गरज पडणार नाही, आपोआप मिळत असतं. आज आमचे माणसं आज आमचे माणसं आज आमदारकीसाठी तळपतात. आज आमचे आम्हाला काळमेघ साहेब मगाशी तुम्ही बोललेत की आमच्या शिंदे साहेबांना विधान परिषदेचं सभापतीपद दिलं, खूप मोठं नाही दिलं साहेब. पहिल्यांदा काय हिरावून घेतलं ते पाहा ना. आमच्या अजितदादांनी म्हटलं, रोहित तू निवडून का बरं आला, मी आला, मी मी प्रचाराला आलो नाही म्हणून. इथली व्यवस्था आहे तुमच्या माणसाला निवडून येऊ देण्याची. महात्मे साहेब पुढे जाऊन तुमच्या बाबत होऊ शकतं. त्यावेळेस हे माणसं सोबत असली पाहिजे. समजलं का मला काय म्हणायचं आहे? अजितदादा दुसऱ्या पार्टीमध्ये ज्यावेळेस संघटन होतं त्यावेळेस अजितदादांनी कबूल केलंय की रोहित आणि शिंदे साहेबांना पाळणार कोण? रोहित पवार साहेब. रोहित पवार साहेबांचा विजय झाला, त्याचं समीक्षण करताना अजितदादा काय म्हणाले? अजित अजितदादा काय म्हणताय, रोहित तू जो चुन के आया, तू जे निवडून आला, कारण मी प्रचारासाठी नाही आलं. आणि आमचे इकडे खाडमेक साहेब उभे झाले का तिकडून खाडमेक साहेबांची तंगडी ओढायला दुसरे तयार असतात. अरे हाच तर तुमच्या धनगरांचा दुर्गुण आहे हो. आणि तिकडे रोहितला निवडून आणण्यासाठी अजितदादा प्रचाराला जात नाही. कुठले पक्ष, कुठल्या संघटना, कुठले ही राजकीय ही राजकीय जाणीव आली पाहिजे, ही जागृती आली, ही आमच्या समीक्षा आली पाहिजे, हे आमच्या कुठेतरी कॉन्शियस वाढलं पाहिजे. आम्ही याला दोष देणार, त्याला दोष देणार, त्याला दोष देणार, अरे त्याच्या षडयंत्र जर असेल तर त्याला बळी का पडता? हे महत्वाचं आहे. कुठं आम्ही आम्ही आमच्या जोपर्यंत हे मेंदू गहाण ठेवून ठेवणार ना तोपर्यंत तुमची प्रगती नाही राव. आज भुयार साहेबांनी तुम्हाला सभागृह देतील, घोषणा करतील, नक्कीच करतील साहेब, करूनच चालव याची अपेक्षा करू नका, अशी कोणी देत नाही यांना. भुयार साहेब काहीतरी, कारण यांना कोणीच देत नाही असे का या आरक्षण मागता मागता साहेब आमचे खासदार बनले, पण नाही भेटलं राव आरक्षण. जाऊ दे आमचं काही, आता कुठले तरी आमचे विधान परिषदेचे सभापती भेटलं, आम्ही त्याच्यातही खुश आहोत. खरंच चांगलं आहे. आमच्या राम शिंदे साहेबांचा एक आदर केला इथपर्यंत ठीक आहे, पण एक आहे की पहिल्यांदा या व्यवस्थेनं त्यांच्यातला एक महत्वाचा नेता आमचा खतम केला, हे का समजून घेऊ नये. आमच्यातला राजकीय जो अहिल्याबाई होळकरांचा वारस आहे त्याला राजकीय सत्तेच्या बाहेर फेकलं नाही, त्या मतदारसंघातून बाहेर फेकलं ना, खतम केला ना, पुढची पुढची विधानसभा पाहा राहील का नाही, त्यांचा प्रतिस्पर्धक खतम केला. ही नीती कधी समजून घेऊ आम्ही? हा अतिशय महत्वाचा चाणाक्ष दृष्टिकोन आमच्यामध्ये येणं आवश्यक आहे, तरच अहिल्याबाई होळकरांची तीनशे जयंती मनवली. आज अहिल्याबाई होळकरांचा ज्यावेळेस आम्ही आज मला वाटते या वर्षा इतका दुसरा कधीच उद्धार झाला नाही. अहिल्याबाई होळकरांचा कधीच आमच्या अभ्यासक्रमामध्ये दिसला नाही. साहेब मी पंधरा वर्ष झाले महाराष्ट्र राज्याच्या अभ्यासक्रम मंडळामध्ये आहे. ज्यावेळेस अभ्यासक्रम लिहिण्याच्या ज्या गोष्टी येतात त्यावेळेस त्यावेळेस आपल्यालाच वाटते की काय हे, ज्यावेळेस घुसडण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला जातो त्यावेळेस कुठेतरी जी व्यवस्था असते ती व्यवस्था कधी आम्हाला ती असो जो काही त्याच्यावर बोलण्याचा भाग नाही, परंतु एक आहे की एवढ्या मोठ्या महाराणीचा जागतिक लेवलवर जागतिक लेवलवर जिची तुलनाच होऊ शकत नाही, ह्या वाक्याला कोणी चॅलेंज करा माझ्या. मी काय म्हणलं, मी ज्या स्त्रीच्या धर्म, कर्तृत्व, संस्कृती आणि मानवी जीवन, काय म्हणलं मी? धर्म, संस्कृती आणि मानवी जीवन या तिन्ही बाबतीत जगाच्या पातळीवर त्या स्त्रीशी कोणाचीच तुलना होऊ शकत नाही. हे वाक्य माझं कोणाला चॅलेंज करायचं तर करा, आणि याच्याशी तुलना करतो ती याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे असं ठरवू शकतो असं कोणीच म्हणू शकत नाही. कारण एवढं मोठं महान काम या धर्माच्या पलीकडे जाऊन अध्यात्माच्या बेसवरच होऊ शकत आहे. आणि म्हणून मी हे म्हणतोय की जात असताना एवढं मात्र लक्षात ठेवा की अहिल्याबाई होळकर ही एक स्त्री नाही तर स्त्रीत्वाचं एक परमोच्च स्थान आहे. का म्हणलं मी? ती स्त्री नाही, स्त्रीत्वाचं परमोच्च स्थान आहे. म्हणलं मी तुम्ही देवीत्व ठेवून देतो देवावर, तिला काय म्हणून टाकता आपण? देव. पण मी काय म्हणलं, देव जिथं माणूस देव म्हणतो ना तिथं संपतो. खंडोबा देव म्हणला, खंडोबा हा नऊ खंडांचा राजा होता, माहित आहे तुम्हाला? नऊ खंडांचा राजा होता. मग त्याच्यानंतर मसोबा, मसोबा म्हणजे महासुभा, आणि त्याच्यानंतर सुभे सुभा, सुभेचा सुभेदार माहित आहे तुम्हाला, सुभेदार मल्हारराव होळकर एका सुभ्याचा, आणि अनेक सुभ्यांचा मिळून महासुभा, महासुभा, आणि त्याचा प्रमुख मसोबा, आणि त्या नऊ खंडांचा राजा होता तो खंडोबा होता. जसा तो देव बनला, देवारात बसला, माणूस संपला. अहिल्याबाई होळकरांना सुद्धा देवी म्हणून म्हटलं गेलं, देवत्वाच्या लेवलवर आहे, पण ती स्त्री आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही तिला देवत्व प्राप्त करता त्यावेळेस आमच्यात आणि त्यांच्यामध्ये फरक करतो आणि देवत्व मानून त्यांना संपवून टाकतो. दादांनो, ताईंनो, प्लीज, एक देवी नाही, माझ्यासारखी म्हणजे माझ्यासारखी एक काय म्हणताय शरीर, मन आणि बुद्धी असलेली एक स्त्रीच होती. एवढी जर प्रेरणा तुमच्यासाठून घेतली ना, मला वाटते आज जे आयोजकांचा जे काही उद्देश होता या जयंतीचा, आणि आज मला वाटते एक आदर्श ताईंचा ताईंचा सत्कार करून जो काही केला, मला असं वाटतं की ती प्रेरणा घेऊन माझी प्रत्येक बहीण जातील. आणि एक माहित आहे का, अहिल्याबाई होळकरांना घडवणारा कोण? कोण? अहिल्याबाई होळकरांना घडवणारा कोण? कोण? मल्हारराव होळकर, बरोबर आहे? म्हणजे त्यांच्या पतीचं काही स्थान नसेल का? का ताई साहेब, तुम्ही एक लक्षात घ्या, का बरं हा विषय मांडतो साहेब. मी एक माझा वीर योद्धा खंडेराव नावाचं पुस्तक येणार आता काही दिवसातच. आता मी हे का सांगतोय, मला सांगा, तुमच्या जीवनात त्या पुरुषाचं स्थान नाही का? आमच्या भाऊजींचं स्थान नाही का? आहे का नाही? काहीतरी काहीतरी असेल ना, थोडंफार दहा पर्सेंट तरी असेल का नाही? दहा पर्सेंट तरी का पन्नास टक्के असेल की नव्वद टक्के असेल असेल ना? हा वास्तविकतेवर विचार केला तर अहिल्याबाई होळकरांच्या जीवनातलं खंडेरावांचं स्थान का गायब करतो आम्ही? का बरं गायब करतो का? कोणी मला सांगा एखादं तरी की खंडेरावांच्या संबंधी काय ऐकलं तुम्ही?
काय हो, काय ऐकलं एखादं तरी ऐका, सांगा, कोणीतरी सांगा. खंडेराव कसे होते? ते प्लीज नाही, प्लीज ना, वेळ होत आहे ना, प्लीज. ज्याला येत असेल त्यांनी बोलण्याचं, कारण अहिल्याबाई होळकरांच्या जीवन आपण जयंती साजरी. काय ऐकलं? खंडेराव दारुडे व्यसनी होते, ऐकलं. माय बोलाल का झालं होतं? नाही, हेच तर आमच्या म्हणजे ह्याच तर शोकांतिका आहे आमच्या. मी मगांपासून बोलून राहिलो की बाई सांगा का होतं? खंडेराव व्यसनी होते, स्त्री लंपट होते, पुन्हा का होते? शिकारी होते. याच्या पलीकडे काहीच नव्हतं त्यांचं, याच्या पलीकडे काहीच नव्हतं. संतोष दादा, दिल्लीच्या बादशाला झुकवणारा माणूस, त्याच्या का तुम्ही फक्त दारुड्याच माना? मग देवांचा सोमराज जर यांना सण होते तर यांच्या खंडेरावांची आमची जर कोणी एखाद्या वेळेस घेत असेल, आजचे राजकीय नेते काही ना काही घेतात थोडेफार, मग यांच्याकडे तेच ते घेऊन पकडणार का? मग खंडेरावांचा जर थोडाफार राजकीय राज, मला सांगा, राजघराण्यातील होते, एक राज काय म्हणताय सुभेदाराचा वारस होता, दिल्लीच्या बादशाला झुकवला स्वतःच्या कमरेला तलवार बांधून देण्यासाठी, आणि दिल्लीचा बादशाह म्हणतो की सूरजमल जाट को अगर खत्म करना है तो खंडेराव तू ही कर सकता है. एवढा विश्वास जर दिल्लीच्या बादशाला वाटते का दारुड्या म्हणून वाटते? चीड येते राव, चीड येते, चीड येते, हे कधी लक्षात घ्या. त्याची फक्त तुम्हाला दारू दारू दिसते. अरे मला सांगा, खंडेराव तर त्यांच्या तर अकराच बायका होता हो. अरे त्रेपन्न, मला सांग कोण आमचा राजा जयसिंग एकावन्न बायका, मग तुमच्या या खंडेरावांच्या अकराच बायका तुम्हाला खपते का? खूप का म्हणते सळते का? मग त्यांच्या त्रेपन्न एकावन्न इव्हन इथपर्यंत की आमचा आता मराठ्यांच्या इतिहासात गेलो तर जाऊ नाही, आता भरपूर येते. पण मला एकच सांगायचं आहे की खंडेरावांच्या तुमच्या एवढंच का त्यांचा पराक्रम मला सांगा की दिल्लीच्या बादशाला झुकवणारा सांगितलं, कुमेरीच्या लढ्यामध्ये जो काही शहीद झाला तो शहीद होत असताना त्या मराठे विरुद्ध जो काही सुरजमल जाट यांचा जो युद्ध होता त्या युद्धामध्ये कुमेरीच्या किल्ल्याला मोर्चे लावण्याची जबाबदारी खंडेरावांवर होती. तेव्हा रघुबाला पेशवा होता, शिंदे पण होता, होळकर पण, मल्हारराव पण होते. पण मला सांगा, जर खरंच दारुडे असते या तिघांनी मोर्चे लावण्याची जबाबदारी खंडेरावांवर दिली असती का? काय लोंढे माणूस हा व्यक्ती काय बोलला याच्यापेक्षा आता तुम्ही काय सांगता हे महत्वाचं आहे, बरोबर आहे? तशा प्रकारे खंडेराव कसा होता, एकतीस वर्ष जगला. अरे जर तो जिवंत राहिला असता ना तर प्रति मल्हारराव नावाचा जो काही व्यक्ती होता तो बनला असता, परंतु इथल्या व्यवस्थेला, शिंद्यांना, पेशव्यांना तोच खपून नव्हता राहिला. आणि म्हणून ज्या दिवशी या मल्हारराव म्हणजे खंडेराव शहीद झाला त्याच दिवशी त्या सुरजमल जाटाशी त्या शिंद्यांनी तह केला आणि त्याला संरक्षणाची हमी दिली. असं कसं होते हो? आजच्या राजकारणामध्ये जे काय होतं, जे काय ऑनर किलिंग होतं, त्याच वेळेस त्यावेळेस सुद्धा ऑनर किलिंग झालेलं आहे. आणि जर मला तो दबदबा मल्हाररावांचा होता, तो मल्हाररावांचा दबदबा ज्यांना ज्यांना सहन करत होत नव्हता, त्या त्या माणसाने केलेलं कृत्य आहे ते ते सुरजमल जाटाच्या हातून गेले केलेलं आहे. तो कोण होता सुरजमल जाट की ज्याला संरक्षण मराठ्यांनी दिलं? मराठा सरदाराचा मुलगा धारातीरी पडताळत असताना दुसरा मराठा सरदार त्या दुश्मनाला शस्त्र काय म्हणते संरक्षण देतो. किती मस्त वाटते राव, किती राजकारण पॉलिटिक्स आहे त्या. आजच पॉलिटिक्स आहे अशातला भाग नाही, त्यावेळेस पॉलिटिक्स होतं. पण एक लक्षात घ्या धनगरांनो की त्यावेळेस पॉलिटिक्स मधल्या महत्वाच्या ठिकाणी तुम्ही होता, आज केंद्राच्या बाहेर आहे. हे कधी समजून घेऊ, कधी समजून घेऊ? सत्तेमध्ये त्यावेळेस आम्ही होतो, आज नाही. त्यावेळेस पेशवे होते, आजही पेशवे आहे. त्यावेळेस मराठे होते, आजही मराठे आहे. तिसरा जो काही महत्वाचा पिलर होता तो धनगर होता. हा इतिहास पेशवाईच्या इतिहासामुळे. सुरजमल जाट का असेना, पण पहिल्यांदा मराठ्यांच्या इतिहासात गेला तर पेशवाईचे प्रत्येक झगडे आणि प्रत्येक याच्यामध्ये मल्हाररावांचा शब्द मानाचा ठेवला होता. पेशव्यांचे झगडे मस्तानी प्रकरण का असेना, पेशव्यांमधले जे झगडे आहेत ते सोडवणारा मल्हारराव तुमच्यामध्ये कधी निर्माण होतील राव, कधी निर्माण होतील? राघोबा दादा ज्यांनी वाकडी नजर ठेवली इंदोरच्या संस्थानावर, त्याला त्याला परतवून लावणारा आपल्या कूटनीती आणि करामन आपल्या महिलांच्या फौजेच्या माध्यमातून त्याला परतवून लावणारी अहिल्या कधी जन्माला येतील राव? ज्या दिवशी येतील त्या दिवशी मला वाटते की आम्हाला खऱ्या अर्थाने अहिल्याबाई होळकरांचं चरित्र समजलं असं मला वाटतं. जगाच्या पाठीवर महिलांची फौज निर्माण करणारी अहिल्याबाई होळकर. जगामध्ये एक सत्ता, राजकारण, काय म्हणलं मी, सत्ता, राजकारण आणि धर्मकारण या तिघांची सरमिसळ न होऊ देता सत्तेचा लोककल्याणासाठी वापर करणारी एकमेव महाराणी म्हणजे अहिल्याबाई होळकर. हे वाक्य समजले का तुम्हाला? कदाचित नसेल समजले. काय म्हटलं मी? सत्ता, राजकारण आणि धर्मकारण यांची सरमिसळ होऊ न देता, म्हणजे खिचडी न होऊ देता. आज सगळी खिचडी सुरू आहे बघा. सत्तेसाठी काय केली जाते? खिचडी केली जाते. धर्माचा सत्तेसाठी वापर आणि धर्माचा सत्तेसाठी वापर आणि सत्तेचा धर्मासाठी वापर, हे काय झाली? सगळी खिचडी आहे. अहिल्याबाई होळकरांनी काय केलं? सत्ता, धर्मकारण आणि राजकारण या तिन्ही गोष्टी अलग ठेवल्या आणि सत्तेचा वापर कोणासाठी केला? मानव कल्याणासाठी केला, किंवा एका विशिष्ट धर्मासाठी नाही, तर संपूर्ण मानवतेचा एक कल्याण हाच अहिल्याबाई होळकरांच्या विचारातील एक महत्वाचा गाभा होता. त्या अंगाने आज अहिल्याबाई होळकरांना सर्वांच्या वतीने त्रिवार अभिनंदन करतो, अभिवादन करतो आणि रजा घेतो. धन्यवाद.